महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या हिंदू महिला व नाबालिक मुलींना जिहाद्याकडून लव जिहाद व लैंगिक अत्याचार केलेल्याच्या अशा अनेक घटना राज्यात दिवसेंदिवस घडत आहेत. त्यातच असाच धक्कादायक प्रकार वडगाव घेणंद येथे घडला आहे. जिहादी इस्माईल इब्राहिम शेखकडून अल्पवयीन हिंदू मुलींना गाडी शिकवण्याच्या बहाण्याने मुलींसोबत गैरवर्तन करण्याचं काम या जिहाद्याकडून सुरू होते. परंतु ज्यावेळेस बदलापूर सारख्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेचा उद्रेक झाला त्यानंतर पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण शाळा व महाविद्यालयांमध्ये गुड टच व बॅड टच या विषयावर संपूर्ण शाळेमध्ये विद्यार्थिनींना सतर्क व स्वतःचं संरक्षण कसं करायचं याबद्दल माहिती देण्याचे काम सध्या सुरू आहे. त्याचप्रमाणे राजगुरुनगर तालुक्यातील वडगाव घेणंद येथे आळंदी पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचारी या विद्यार्थिनींना या संपूर्ण गुड टच व बॅड टच विषयी मार्गदर्शन करत असताना या मुलींबरोबर घडलेल्या प्रकाराबाबत त्यांनी संपूर्ण माहिती महिला पोलीस अधिकाऱ्यांना दिली. या प्रकरणी आळंदी पोलीस ठाण्यात बारा वर्षीय पीडित मुलीने तक्रार दिलेल्या तक्रारीनुसार पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करत पोलिसांनी जिहादी इस्माईल इब्राहिम शेख वय बत्तीस राहणारा वडगाव घेणंद खेड याला अटक केली आहे. पुढील तपास आळंदी पोलीस करीत आहे.